दहिवडी पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी, चोरीला गेलेल्या 1.75 लाखांच्या दागिन्यांसह आरोपीला घेतले ताब्यात. पाहूया सविस्तर बातमी. आंधळी येथून 1.75 लाख रुपयांचे चोरीला गेलेले दागिन्यांचा तपास लावण्यात दहिवडी पोलिसांना यश आले असून त्यात गावातील एका इसमाला पोलिसांनी ताब्यात घेत त्याच्याकडून 1.5 लाखांचे दागिने हस्तगत केल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी दिली. सविस्तर माहिती अशी की दिनांक 1 जून रोजी आंधळी तालुका माण येथील शेंडे वस्तीवर राहणाऱ्या कमल शेंडे या आपल्या स्वतःचे घर बंद करून नातेवाईकांच्याकडे गेल्या होत्या. सुमारे 12 दिवस त्या नातेवाईकांच्याकडे राहिल्यानंतर पुन्हा आपल्या घरी परतल्या असता त्यांना त्यांच्या घराची कडी उचकटलेली दिसली. त्यांनी घरात जाऊन पाहिलं असता कणगीत ठेवलेले 1.75 लाखांचे दागिने गायब असल्याचं लक्षात आलं. यानुसार त्यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी स्टाफसह संबंधित घरात चोरीचा तपास करण्यास सुरुवात केली. यावेळी तपास करत असताना आंधळी तालुका माण येथील शेंडे वस्तीवर राहणारे रामचंद्र भुजाबा शेंडे यांना संशयित म्हणून चौकशीसाठी ताब्यात घेतले. यावेळी अधिक चौकशी केली असता त्यांनी संबंधित ठिकाणी झालेल्या चोरीची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी त्यांच्याकडून 1,48,000 रुपयाची मोहनमाळ हस्तगत केली व या तपासकामी दहिवडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोटे, स्वाती धोंगडे, पोलीस उपनिरीक्षक गुलाब दोलताडे, नितीन धुमाळ, पोलीस कॉन्स्टेबल अजिनाथ नरबट, निलेश कुदळे, महेंद्र खांडे, लक्ष्मण कुचेकर यांनी तपासात सहभाग घेतला. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.